Hello, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप खूप छान जावो. तर आज आहे रक्षाबंधन आणि मी तयार झालेली आहे. तर सॅटर्डे आहे आणि तुम्ही बघू शकता इथे काम चालू आहे चिमणीचं. आता चिमणीचं काम चालू आहे, सगळ्या घरातच पसारा पसारा आहे आणि सगळीकडे भुगाच भुगा होता. त्यांनी लाकूड वगैरे कट केलं. तर निघालो आम्ही फायनली. तर आता स्वीट वगैरे घेऊन घेतो आहे आणि इथून आता आम्ही चाललो आहे परत जत्रा हॉटेलकडे आणि पोहोचलो आहे आम्ही दादाकडे. आणि हे बघू शकता तिघींचे फोटो वगैरे काढू राहिले. आता तीन भाऊ बहिणींचा एकच भाऊ आहे आज लाडका, तो खूप रडत होता. आणि आता बघा हा ड्रेस बघा किती सुंदर वाटतोय की नाही. तर हा ड्रेस आहे सानूचं गिफ्ट माझ्याकडनं आणि हा मी रेडीमेड नाही घेतलेला, मी स्वतः बनवलेला आहे. तर कसा वाटलं मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला असा काही पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तर मी नक्की देईल तुम्हाला. आणि हे तीन बहिणीचा लाडका भाऊ बसला आहे ताट ओवाळून घेण्यासाठी, पण तो काही शांत बसत नाही. तुम्ही बघू शकता धरून धरून बसावं लागते कारण तो दिवाच ओढायला चालला आहे. आता इथे राख्या बांधू राहिले पोरी आणि तो काही शांत बसत नाही. तर इथे आता ताट ओवाळून सानू झाली, माही झाली, सगळेजण ताट ओवाळून घेतील आणि राखी बांधतील. तुम्ही बघू शकता किती अगोचरपणा चालला आहे पिल्लूचा, बिलकुल शांतता नाही आहे. आणि एकच भाऊ असल्यामुळं आम्हाला तर लय उत्सुकता त्याला राखी बांधायची. त्याला पर्स दिली शर्ट खेळायला. आणि आता सई पण बसली आहे, सई सर्वात लास्ट बसली आहे आणि आता ती पण राखी बांधणार आहे. त्याच्याजवळ ताटसुद्धा नेत नाही कारण ताटातला दिवासुद्धा ओढून काढल तो. आणि इथे आता राखी बांधून घेईल सई पण, तो शांतच बसत नाही त्यामुळे खूप हे. आणि इथे आता मी ताट ओवाळून घेते आहे दादाला. आणि हा व्हिडिओ जर सागर त्यांनी बनवला आहे, उलटा सुलटा उलटा सुलटा करून बनवला आहे जरा. आणि फोटो वगैरे काढायला लावले ते मी त्यांना, तर फोटो चांगले येत नव्हते, मग आम्ही पडदा ओढला तर खूप छान असं फोटो वगैरे काढले. आणि तीन बहिणींचा एक भाऊ, आता यांचा तर फोटो हवाच की नाही, तर फोटो काढण्याचा प्रयत्न पण आम्ही कुठं शांत बसतो भोंगा वाचण्याशिवाय. तर आज तर जास्तच आम्हाला हे होतं. तर इथे कसं तरी आम्ही काढण्याचा प्रयत्न केला आणि संध्याकाळी घरी येऊन पोहोचली त्यानंतर आणि 8:30 वाजले आणि परत ते किचन ट्रॉलीचे काम करणारे आले. तर आता इथे कामं चालू होऊन ते राहिलेलं काम पूर्ण करत होते. 8 वाजून गेले, पोरींना भुका लागून गेल्या. इथे पहा मस्ती चालू आहे त्यांच्या, किती मस्ती चालू आहे ना. खेळू राहिले खेळू राहिले तिघी जणी. आता तिघी जणी एकत्र आल्यावर मस्तीच मस्ती मस्तीच मस्ती चालू राहते. बघा आमच्या माहीची मस्ती. आणि इथे आम्ही आलो आहे बाहेर आता फायनली भूक लागलेली आहे तर पोरींना. इथे आहे आला पिझ्झा, कारण सानूला पिझ्झा खायचा होता म्हणून, आणि पोरींना बी. जर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.